मनमाड-इंदोर नव्या रेल्वे मार्गाला मंजुरी. या मार्गामुळे नाशिक जिल्ह्याच्या कृषी व पर्यटनाला मिळणार चालना. 309 किलोमीटरचा नवा रेल्वे प्रकल्प मंजूर. नाशिकच्या मनमाड शहरापासून इंदूर शहरापर्यंत 309 किलोमीटर लांबीचा नवा रेल्वे मार्ग बांधण्याचा निर्णय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. यासाठी 18,000 कोटींचा नवा रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाल्याने महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणारा तसेच यामधील सर्व महत्त्वाच्या जिल्ह्यांना रेल्वे मार्ग जोडला गेल्याने मोठी रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. तसेच कृषी व पर्यटन वाढीला देखील चालना मिळणार आहे. नव्या रेल्वे मार्गामुळे कृषी उत्पादने, कंटेनर, खते, लोह खनिज, सिमेंट, पेट्रोलियम, तेल इत्यादी वाहतूक सुलभ होणार असून मालवाहतूक देखील उपलब्ध होणार आहे. सदरचा रेल्वे मार्ग हा एकूण 6 जिल्ह्यांमधून जाणारा असून यामुळे प्रथमच मालेगाव शहर देखील रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. या लोहमार्गावर 30 नवीन रेल्वे स्थानक उभारण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक जिल्ह्यांना दळणवळण यासाठी हा एक महत्त्वाचा रेल्वेमार्ग ठरणार आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
केंद्र सरकारने कालच मनमाड-इंदोर रेल्वे मार्गाला मंजुरी दिली आहे. 18,000 कोटी रुपये याकरता मंजूर केले आहेत. उत्तर महाराष्ट्राकरता आणि मनमाड शहराकरता ही फार मोठी गोष्ट आहे. 30 लाख लोक या रेल्वेशी जोडले जाणार आहेत. 1000 गावं जोडली जाणार आहेत. उज्जैन आणि शिर्डीसारखी देवस्थानंसुद्धा मनमाडच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. उज्जैन नाशिक पण जोडलं जाणार आहे. नक्कीचपणे केंद्र सरकारचा हा प्रवाशांकरता सुखद निर्णय आहे. यात दळणवळण देखील वाढणार आहे. अगदीच रेल्वे प्रवाशांची सोय होणार आहे. रेल्वे प्रवाशांना जो रस्ते मार्गाने जो प्रवास असतो तो अवघड असतो, तो रेल्वेने सुखकर होणार आहे.
व्यापारी म्हणून इथं दळणवळणाचं साधन मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, रोजगार वाढणार आहे आणि मनमाड इंदोर मार्ग झाल्यामुळे जे लांब पल्ल्याच्या गाड्या आहे त्या मनमाड स्टेशनवरून जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो नाशवंत माल आहे, जसे अनार झाले, अंगूर झाले, भाजीपाला झाला, या परराज्यात जायला मोठ्या प्रमाणावर सुविधा होणार आहे. त्यामुळे रेल्वेला पण मोठ्या प्रमाणावर नफा होणार आहे आणि इथं त्यामुळे रोजगार वाढणार आहे आणि जो शेतकऱ्यांचा नाशवंत माल आहे लवकरात लवकर पोहोचणार आहे. त्यामुळे त्यांना योग्य भाव मिळणार आहे. त्यामुळे मी हे जो इंदोर मनमाड मार्ग चालू झालेला आहे त्यामुळे केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो.